महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांची परिस्थिती बिकटीची झालेली आहे. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिवृष्टी असेल, कधी दुष्काळ असेल, या सर्व प्रश्नावर आवाज उठवण्याच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व कार्यकर्ते रोडवर असतात. आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. याचे पंचनामे सुद्धा कुठं शासन करत नाही किंवा शासन दरबारी जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल किंवा मंत्री महोदयांना या गोष्टीसाठी वेळ द्यायला सरकारला वेळ नाही. याच्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आज असल्यामुळं आज महाराष्ट्र शासनाचा जागा करण्यासाठी आपण शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करून नाशिक येथे आपण आज आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं. या मोर्चामध्ये तमाम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावा ही सर्वांना विनंती करायची. येणाऱ्या 15 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता आक्रोश मोर्चाचं आयोजन केले. या मोर्चासाठी नाशिक येथे सर्वांनी सामील होऊन मोर्चाची सर्वजणांनी एक ताकदीनं आपण सरकारला झोप उडाली पाहिजे अशा पद्धतीचं काम करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन नाशिकला कलेक्टर ऑफिसवर मोर्चा न्यायचा. या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावा अशी सर्वांना विनंती करतो.